दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ग्राहक उपभोक्ता संरक्षण समिती संघटनेच्या वतीने स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यास विरोध करण्यात आला असून या मागणीचे निवेदन ओझर एम एस सी बीचे सहाय्यक अभियंता शिंदे यांना देण्यात आले आहे. या समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष दादाभाऊ केदारे यांच्या मार्गदर्शनाखाली व ओझर शहरचे अध्यक्ष आर्किटेक्ट रवींद्र घोडके व इंजिनियर श्रीजित वारियर, निरीक्षक महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. तसेच सध्याचे पोस्टपेड मीटर जोडणी आहे तशीच चालू ठेवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. अन्यथा महाराष्ट्रभर ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीच्या वतीने जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. याविषयी अधिक माहिती दिली आहे.
की ओझर गावात लाईट आणि पाणी या दोन्ही गोष्टींचा खूप अ, अभाव आहे. कधी अ, आपल्याला माहिती आहे, ओझर गावात पाणी हा प्रश्न नगर परिषदेचा आहे, पण पाणी दोन दिवसा एक दिवसाआड येतं. पाणी आलं का तुमची लाईट जाते, लाईट गेली का पाणी जातं, लाईट आली का पाणी जातं. असं काहीतरी विचित्र होत असतं. गावात फिरल्यानंतर लोकांच्या तोंडून तेच येतं, लाईट गेली का पाणी, पाणी आलं का लाईट जाते. तर या दोन्हींची तुम्ही संगनमत करून नगर परिषदेशी काय तो एक त्यांच्याशी निगडीत असा संबंध घेऊन त्यांच्याशी चर्चा करून यावर पण तुम्ही काहीतरी तोडगा काढावा आणि आम्हाला त्याचं उत्तर द्यावं अशी मी तुमच्याकडनं अपेक्षा करतो. नगर परिषदेलाही आम्ही त्या बाबतीत निवेदन देऊच.
यावेळी वर्षा बोरसे जिल्हाध्यक्ष Nashik, ॲडव्होकेट सुषमा विखे पाटील कायदेशीर सल्लागार Nashik, सनीभाऊ कदम Nashik जिल्हा उपाध्यक्ष, नानासाहेब मंडलिक ज्येष्ठ नेते, दिलीप शेठ मंडलिक नेते, राजेंद्र आहेर अग्रवाल, योगिता घुले, मीना पाटील आदी उपस्थित होते. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.